कंपनीच्या बंद असलेल्या मोबाईल टॉवरवर विलास मोतीराम पवार वयवर्ष पस्तीस हा मद्यधुंद अवस्थेत चढून हमारी मांगे पुरी करो अशा घोषणा देत असल्याचे दिसून आले. ही घटना कळताच प्रभारी पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी टॉवर चढून त्या व्यक्तीला सुखरूप खाली आणले. सदरची घटना सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी दहाच्या सुमारास घडली. विलास पवार हा बंद असलेल्या एका खाजगी कंपनीच्या सुमारे पाचशे फूट उंचीच्या मोबाईल टॉवरवर चढून निवडणुकीत मला कुणीच काही दिले नाही, हमारी मांगे पुरी करो अशा घोषणा देत होता. उपस्थितांनी सदर घटनेची माहिती प्रभारी पोलीस निरीक्षक शिवकुमार मुळे यांना कळवली. त्यांनी वेळीच घटनास्थळ गाठले आणि टॉवरवर चढून त्या व्यक्तीला सुखरूप खाली आणले. सुमारे दोन ते तास हा थरार चालला. त्याला सुखरूप खाली आणल्याने मोठ्या संख्येत जमलेल्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. कुठलीही सुविधा उपलब्ध नसतानाही शिवकुमार मुळे यांनी दाखवलेल्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.